ब शाहू महाराजांचा विचारांचा पठ्य आहे राजर्षी शाहू महाराजांचा घाबरायचा वगैरे काय प्रश्नच नाही खरं तर ज्या पद्धतीनं ही व्यक्ती शिवाजी महाराजांच्याबद्दल संभाजी महाराजांच्याबद्दल बोललेली आहे तो महत्त्वाचा विषय आहे माझ्या धमकीचा विषय हा महत्त्वाचा नाही मला आल्या कारण हे अशा अनेक येत असतात वारंवार सोशल मीडियातून आणि पण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जो उन्माद दाखवलेला आहे मुख्यमंत्री विशिष्ट समाजाचे आहेत त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यात तुम्ही बोलताय तुम्हाला हे करू ते करू परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय जे बोललेले आहेत ते चुकीचं आहे कारण महाराष्ट्रानं असा उन्माद याच्या अगोदर फक्त दुसऱ्या बाजीरावची जी पेशवाई होती त्यावेळेला बघितलेला होता आणि परत एकदा असाच उन्माद या व्यक्तींच्या माध्यमातून समोर यायला लागला या धमक्याचा विषयच येत नाही कारण असल्या फोनवरून देणाऱ्या धमक्या या अशा अनेक येत असतात आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे औरंगजेबाला घाबरले नाहीत अफजलखानाला घाबरले नाहीत शाहू महाराजांना जो त्रास झाला राजर्षी शाहू महाराजांना ते कधी घाबरले नाहीत त्यांचा खून करायचा तीन वेळा प्रयत्न झाला तरी त्यामुळं या धमक्यांना काय मी घाबरणार नाही आणि या विषयावर मी स्वतः पोलिसांच्याकडंसुद्धा कुठलीही तक्रार करणार नाही आहे कारण माझं संरक्षण करायला माझे मित्र भाऊबंध आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत रात्री मला बारा वाजून दोन मिनटानं पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येत आहे त्यानंतर लगेचच त्यानंतर लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले पहिला फोन आला काही आक्षेपार्ह वाटल्यामुळं मी तो रेकॉर्डिंगला टाकला कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात तो मी फोन रेकॉर्ड केला परत मी ठेवून पर दिला फोन कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता आणि समजा तेजा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना माझं नाही आणि हे नाही आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय मला काय मग वर्ण परशुरामानं फोन केला काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून कोणाचा तर असेलच ना फोन त्याची चौकशी शासन करेल आत्ता आमचे सहकारी म मा, मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई साहेब यांनी तासापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्याकडं मेलद्वारे याच्यावर तक्रार केलेली आहे त्यामुळं मी स्वतः काही तक्रार करायचा विषय येत नाही okay. आणि हा माझ्या एकट्याचा विषय नाही हा शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय आहे असं मला वाटतं कारण माझ्याबद्दल काय बोललं हे मी कधीच बाहेर देत नसतो सोशल मीडियातसुद्धा टाकत नसतो कुणी काय बोललं किंवा धमकी दिली वगैरे पण हे शिवाजी महाराजांच्याबद्दल होतं आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं याच्यासाठी मी काल हे मी ते सगळंच जे काय रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळंच मी दोन्ही कॉल एकत्र करून फेसबुकवर टाकलेले आहेत त्याच्यामध्ये ते मुद्दे इथं सांग परत परत सांगण्यासारखे नाही आहेत असं मला आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री